सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्रांच्या जवळ माता सीता मला वनगमनासाठी यायचं आहेच असा आग्रह धरतात. रामचंद्र वनातल्या संकटांची जाणीव सीता मातेला करून देत आहेत. म्हणतायत की सीते, अगं किती त्रासाचा रस्ता असेल तो, तुला कल्पना आहे तिथे राहावं कसं लागेल, तू एवढी कोमलांगी, असं जमेल का? तेव्हा माता सीता रामचंद्रांना आठवण करून देतायत की प्रभू, आठवा तो शब्द माझ्या पित्याचा, तुमच्या हातात हात देऊन माझ्या पित्याने सांगितलं होतं की ही सावलीप्रमाणे सोबत राहील. हर तऱ्हेने रामचंद्र सीतेला तिच्या निश्चयापासून ढळण्याचा आग्रह करतायत, तर माता सीता त्या सगळ्याला परतवून लावून नाही, मी येणारच आहे असा आग्रह धरतायत. शेवटी रामचंद्रांच्या भूमिका बदलाव्या लागतात आणि ते सीतेवर प्रसन्न होऊन म्हणतात की मी तुझ्या दृढनिश्चयामुळे प्रसन्न झालो आहे, सीते तू माझ्यासोबत यायला हरकत नाही. माता सीतेचा आणि रामचंद्रांचा हा संवाद सुरू असताना तिथे लक्ष्मणाचा प्रवेश होतो. इथपर्यंत आपण मागच्या भागामध्ये पाहिलंय. आता लक्ष्मणाचा प्रवेश झाल्याबरोबर आत आलेल्या लक्ष्मणाने रामचंद्रांना विचारलंय, देवा बंधू, मलाही सोबत यायचंय. रामचंद्र म्हणतात, वेडे आहात का रे, काय चाललंय हे सगळं, मलाही सोबत यायचंय, सगळ्यांनी काय करणार आहात येऊन सोबत, इथे कोण आहे? लक्ष्मणा, अरे इथे तू थांबणं आवश्यक आहे, कारण माता सुमित्रा आणि कौशल्यांची सेवा कोण करणार? तेव्हा लक्ष्मण म्हणतो, माता सुमित्रेची काळजी घ्यायला माता कौशल्या सक्षम आहेत आणि माता कौशल्याची काळजी घ्यायला उर्मिला इथे आहे, त्यामुळं त्यांची चिंता करू नका. तुम्ही इथे सेवा कोण करील, काय होईल याचा विचार नका करू, मी तुमच्या सोबत येणार आहे. आणि कसा येणार आहे, नुसतं नाही, तुमच्या पुढे हाती शस्त्र घेऊन, धनुष्य घेऊन, परशु घेऊन मी असेल, रस्त्यातल्या सगळ्या अडचणींना दूर करत करत पुढे जाईल. आपण निष्कंटक झालेल्या मार्गावरून चालत येणार आहात.
तुमची सेवा कोण करणार तिथे, तुमची काळजी कोण घेणार? आणि ते घेण्यासाठी म्हणून मला यायचं आहे. रामचंद्रा, मी येणारच आहे. वेडायस का रे? काही विचार करतोस? माझ्याशिवाय तू अयोध्येत राहिलं पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत. लक्ष्मण म्हणतो त्याची चिंता नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याशिवाय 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 म्हणताना तर मला तुमच्याशिवाय या जगात काहीच नको आहे, अगदी काहीही नको आहे, कसलीही सुख नको आहेत. तुमच्याशिवाय मला अमर व्हायला मिळणार असेल तर ते मला नको आहे. तुमच्याशिवाय मला स्वर्गात जावं लागणार असेल तर ते मला नको आहे. तुमच्याशिवाय ऐश्वर मला मिळणार असेल तर ते मला नको आहे. मी ऐश्वर, स्वर्ग आणि अमरत्व याची इच्छा तुमच्याशिवाय करूच शकत नाही. बंधू, माझा स्वर्ग, माझं ऐश्वर, माझं जगणं, माझं अमरत्व हे सगळंच्या सगळं तुमच्याशी निगडीत आहे आणि मी तुमच्याशिवाय राहूच शकत नाही. आता लक्ष्मणा सोड हा आग्रह, नको करू, रामचंद्र सांगतायत. पण लक्ष्मणाचा रामचंद्रांना सोडण्याचा तिळमात्र विचार नाहीये. मी येणार, बाकी काही असो. भावातली रामलक्ष्मणाची जोडी म्हणतात ना, ती यामुळं. काही हो, मी माझ्या भावाची साथ सोडणार नाही. जे निहित कर्तव्य आहे ते पार पाडणार आहे. सीता आणि लक्ष्मण दोघांच्या पुढेही रामचंद्र पराभूत होतात. रामचंद्र असे कधी पराभूत होत नाहीत, ते अजेय आहेत. पण या दोघांच्या प्रेमासमोर ते पराभूत होतात. देव प्रेमाने अंकित करता येतो, लक्षात ठेवा. देवाला आपल्या मनासारखं वागवता येऊ शकतं प्रेम असेल तर. आणि ते प्रत्येक भक्ताने करून दाखविलेलं आहे. तुकारामांनी करून दाखवलंय, ज्ञानोबारायांनी करून दाखवलंय, आपल्याकडे सगळ्या संतांनी करून दाखवलंय. कान्होपात्रेसाठी देवाला होताच, जनाबाईसाठी देवाला होताच, आवडाबाईसाठी देवाला होताच, ज्ञानेश्वरांच्यासाठी देवाला होताच, तुकोबारायांच्यासाठी देवाला होताच, दामाजी पंतांसाठी देवाला होताच. प्रत्येकाच्यासाठी देवाला आहे. आणि देवाला आपल्या अंकित करता येतं, देवाचा स्वामी होता येतं. सोपं नाहीये. जो त्रैलोक्याचा स्वामी आहे ना, त्याचे स्वामी आपण होऊ शकतो, आपल्या मर्जीने तर वागू शकतो. काय केलंय राम लक्ष्मणाने? परमेश्वराला प्रत्यक्ष रामचंद्रांना आपलं ऐकायला लावलंय आणि सांगितलंय की मी सोबत येणार आहे. सीतेनं काय केलंय? मी सोबत येणार आहे हे सांगितलंय. झालं. आता वनात कोण कोण जायचं हे नक्की झालंय. रामचंद्र निघणार आहेत, माता सीता निघणार आहे, लक्ष्मण निघणार आहेत. या तिघांनीही आता आपण वनगमनाचा मार्ग स्वीकारायचा आहे हे ठरवलंय. आता स्वस्तिवाचन माता कौशल्यानी करून आशीर्वाद दिलेत, सुमित्रेनी आशीर्वाद दिलेत. बिचाऱ्या उर्मिलेला कोणी विचारलं नाहीये. अनेक जण पुरोगामी हे उर्मिलेवर अन्याय झाला की उर्मिलेनं काय हे सांगितलंय. लक्षात घ्या, धर्मेच अर्थेच कामेच नातिचरामी ही प्रतिज्ञा घेऊन हा संकल्प करून एखादी मुलगी एखाद्याच्या सोबत येते तेव्हा त्याच्या इच्छेनुसार वागण्याची प्रतिज्ञा तिने केलेली असते. लक्ष्मणाची जबाबदारी त्याच्या माता आहेत आणि त्या मातांची जबाबदारी लक्ष्मण उर्मिलेवर सोपवून जातोय 14 वर्षाकरता. त्यामुळे तो अन्याय वगैरे असल्या पुरोगामी संकल्पना आपण आपल्याशी जोडून घ्यायच्या, आपणच बोलायच्या असतात त्या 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 अशा उगाच लावायच्या नसतात. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलंय, लीला पात्रांसोबत रामायण, रामचंद्र, सीता, लक्ष्मण, कौसल्या, दशरथ ही रामायणातली ईश्वराने नेमलेली लीला पात्र आहेत. दिग्दर्शकांनी ठरवलेल्या भूमिका आहेत. याचा निर्माता आणि दिग्दर्शक प्रत्यक्ष परमेश्वर आहे या खेळाचा. त्याने ठरविलेल्या भूमिका आहेत, त्या बरहुकूम हे सगळं चालत आहे. त्यामुळं नाटकात असंच का होतं, तसंच का होतं असं विचारायचं नसतं ना, तसं आहे हे. लक्ष्मण सीता या दोघांच्या आग्रहाला होकार दिल्यानंतर, मातेनी आशीर्वाद दिल्यानंतर रामचंद्र आपल्या पित्याला वंदन करून वनवासाला जाण्यासाठी निघालेले आहेत. आणि हे सगळे आपल्या महालातून कैकेयीच्या महालाकडे, जिथे महाराज दशरथ आहेत, तिथे निघालेले आहेत. रस्त्यात बरंच काही घडतंय, काय घडतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.